Welcome to Neeti Katha Kids.
रोहनला बागेत खेळायला खूप आवडायचं, पण त्याला नेहमी घाई असायची. त्याला वाटायचं की त्याला सगळं काही लगेच मिळालं पाहिजे. एक दिवशी त्याला त्या जुन्या झाडाखाली एक चमकणारं होकायंत्र सापडलं. तो खूप उत्सुक झाला, पण होकायंत्राची सुई काही हलेना. त्याला फार गोंधळल्यासारखं वाटलं. रोहनने होकायंत्र हलवलं, पण तरीही ते काम करेना. चिडून त्याने इकडे तिकडे धाव घेतली, पण त्याला फक्त एक लहान दगड लागला आणि थोडं खरचटलं. त्याने पुन्हा प्रयत्न केला, पण यावेळी तो एका मित्राशी खेळताना भांडला. होकायंत्र तर एका चिखलाच्या डबक्याकडेच रोखत होतं, त्यामुळे त्याला खूप एकटं वाटू लागलं. आता रोहनला खूप वाईट वाटत होतं. त्याला वाटलं की त्याला कधीच काही मिळणार नाही. त्याने पाहिलं तर एक चिमणी आपल्या पंखात अडकलेली होती आणि एक लहान मुलगा तुटलेल्या खेळण्यामुळे रडत होता. त्या क्षणी रोहनला आठवलं की त्याच्या आईने नेहमी दयाळूपणाबद्दल सांगितलं होतं. त्याला जाणवलं की होकायंत्र कदाचित शोधण्याबद्दल नाही, तर असण्याबद्दल आहे. त्याने हळूच चिमणीच्या पंखातील धागा काढला आणि त्या लहान मुलाचे खेळणे दुरुस्त केले. जसा त्याने दयाळूपणा दाखवला, तसं होकायंत्री चमकलं आणि एका दिशेला स्थिर झालं. त्याने होकायंत्राच्या दिशेने पाहिले आणि त्याला सुंदर फुलांनी भरलेला एक छोटासा बगीचा दिसला. त्याला कळलं की योग्य दिशा ही नेहमी दयाळूपणाचीच असते.
Like, share and subscribe for more stories.